मंचर नगरपंचायतीची अ, निवडणूक लागली आहे. अ, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांची अ, युती झालेली आहे. या युतीमध्ये सतरा जागांपैकी भारतीय जनता पार्टीला पाच जागा मिळालेल्या आहेत. या जागा मिळाल्या असताना अ, विविध ठिकाणी प्रभागांमध्ये उमेदवार उभे राहिलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपण आता आलो आहोत प्रभाग क्रमांक सातमध्ये. या भारतीय जनता पार्टी म्हणलं की हिंदुत्व आणि हिंदुत्व म्हणलं की हिंदुत्ववादी कार्यकर्ता. या अ, या प्रभागामध्ये एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला उमेदवारी मिळालेली आहे. तसं पाहायला गेलं तर याचं प्राणीप्रेम हे सर्व मंचरकरांना ज्ञात आहे. अ, मात्र आपण अ, ह्या जो उमेदवार आहे त्याचा आज परिचय घेणार आहोत. अ, भाऊ नमस्कार. अ, आपला परिचय मंचरकरांना सांगा.
राम राम, माझे नाव महेश गोपीनाथ थोरात. मी या मंचर गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच म्हणून याआधी कारकीर्द काम केलेलं आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांमध्ये परिचित आहे.
आता तुम्ही प्रभाग क्रमांक सातमधून उमेदवार आहात. अ, काय सांगाल, तुमचा नियोजनाचा आराखडा कसा आहे? तुम्ही ह्या पस- अ, सातच्या अ, विकासासाठी काय कामं करणार आहात?
आपल्या अ, मंचरमध्ये प्रत्येक प्रभागाचे समस्या आणि प्रश्न वेगवेगळे आहेत. तर आपल्या स प्रभागामध्ये सर्वात महत्त्वाचं जे ड्रेनेज लाईनचे प्रश्न आहेत ते आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी एखादं गार्डन, त्याच्यानंतर अ, महिलांसाठी एक टॉयलेट आणि ब- ह्याची व्यवस्था सार्वजनिक, अ, त्याचप्रमाणे आपल्या इथे स्ट्रीट लाईट्स काही ठिकाणी आणखी लावण्याची गरज आहे आणि त्याचप्रमाणे सी सी टी व्ही कॅमेरे खास करून अ, असे ब- छोटे मोठे रस्ते दुरुस्तीची कामं आहेत. हे आपल्या प्रभागातील समस्या. आणि त्याचप्रमाणे प्रभागात मी अशी काही अ, यंत्रणा राबवणार आहे की शासकीय योजना ज्या आहेत त्या सुलभतेने लोकांपर्यंत कशा पोहोचतील आणि त्या योजनांचा लाभ लोकांना कसा घेता येईल, त्यासाठी मध्यवर्ती ठिकाणी एक यंत्रणा राबवून त्या त्याद्वारे लोकांपर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचवून त्या योजना पोहोचवण्याचं काम अ, त्या ठिकाणी करणार आहोत.
नक्कीच हा अ, तुम्ही अशा पद्धतीने अ, विकास करणार आहात प्रभागाचा. मात्र लोकांना जाणून घ्यायचं आहे का तुमची राजकीय वाट वाटचाल कशी आहे, सामाजिक काम करत असताना तुम्ही काय काय केले त्याबद्दल थोडं.
या ठिकाणी मी सर्वसामान्य कुटुंबातील एक तरुण आहे. मला राजकीय वारसा तसं काहीच नाही. माझे वडील एक सर्वसामान्य कार्यकर्ते होते, समाजात काम करायचे आणि पेंटिंगचा त्यांचा व्यवसाय होता. अ, त्यामुळं असा राजकीय वारसा काही नाही. फक्त एक संघटनेची आवड, संघटन कार्याची आवड, समाजसेवेची आवड या माध्यमातून कुठेतरी चळवळ चळवळीच्या कार्यामध्ये मी सहभागी झालो आणि ह्या कार्यातून पुढे आलो आणि लोकांनी मला अ, मागील वेळेस उभं राहण्यासाठी लोकांनी प्रवृत्त केलं आणि लोकांनी निवडून पण आणलं आणि यावेळीही अ, शंभर टक्के तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने विजय होईल आणि पुढील अ, कामे आणखी जोमाने आणखी जोशात केली जातील.
तुमचा जो कार्यकाळ होता उपसरपंचाचा कार्यकाळ किती ते किती साल होता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आमचा उपसरपंच पदाचा कार्यकाल दोन हजार पंधरा ते वीसपर्यंत होता आणि आमचा कार्यकाल थोडासा शिल्लक राहिला अ, एक सात एक महिने आणि तेवढ्यात कोरोना काळ सुरू झाला आणि मग कोरोना काळातही आम्ही भरपूर कामं केली.
बऱ्याच वेळा कोरोना काळात काम करत असताना मी जास्त कुठलं हे नाही केलं, फक्त काम करत राहिलो. फक्त ते सोशल वर्क काय जास्त टाकण्याचा मी प्रयत्न नाही केला, कारण काही काही कामं अशी असतात ते आपल्याला आणि ज्याची मदत केली त्यांनाच माहिती असावी. त्या प्रकारे आम्ही अनेक लोकांना प्लाझ्मा असेल, अनेक लोकांची इतर समस्या असतील, किराणा किट असेल किंवा छोट्या मोठ्या मूलभूत सुविधा अस असतील त्या पोचवण्याचं काम मनोभावे केलं.
एक अ, हिंदुवादी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, अ, त्याबद्दल काय सांगा आणि किती वर्षापासून काम करते, काय काय कामं केली?
मुळात एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळेस हिंदुत्वाची चळवळ, तशी हिंदुत्वाची चळवळ थोड्याफार प्रमाणामध्ये या आधी पण चालूच होती, परंतु एक काळ असा होता की त्याच्यामध्ये आपले राहुलजी पडवळ असतील, चंद्रशेखर अण्णा बाणखेले असतील आणि आणखी खूप त्यांचे सहकारी होते, त्यांनी ही चळवळ उभी केली आणि त्या चळवळ उभी करत असताना आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांना सामील होत गेले आणि हे कार्य करत असताना खूप समस्या सामाजिक होत्या, त्या समस्या सोडवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. चंद्रशेखर अण्णा यांनी ज्यावेळेस ते हयात होते त्यावेळेस त्यांनी रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, विविध आरोग्य शिबिरे, त्याचप्रमाणे गोसेवेचं कार्य हे सर्वांना त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज ते हयात नाही, परंतु आमच्या हृदयामध्ये त्यांनी धर्मवीर चंद्रशेखर अण्णा अशी प्रतिमा करून ते गेलेले आहेत. तर त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज सर्व समाजांना एकत्र घेऊन काम करत आहोत आणि सर्वांसाठी काम करत आहोत. हे करत असताना आमचा हिंदुत्वाचा एजेंडा, हिंदुत्वाचा जो आमचा मुद्दा आहे तो मुद्दा घेऊनच आम्ही काम करतोय आणि सर्व समाजासाठी काम करतोय.
आता हे सगळं पाहत असताना तुमचं प्राणीप्रेम सगळ्यांनी पाहिलं, अ, तारेवर लटकलेला पक्षी आपण त्याचा जीव वाचवला, अ, कशा पद्धतीने तुम्ही ते काम अ, करताय, काय सांगा?
मुळात प्राण्यांची प्राण्यांची आवड मला ही लहानपणापासूनच आहे. लहानपणापासूनच मी प्राण्यांची सेवा करत आलो आहे. पण त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे प्राणी, पक्षी आणि जसजसं आपल्याला कार्य आपलं व्यापकता वाढत गेली तसतसं मी आणखी कार्य वाढवत गेलो आणि कुठल्याही प्रकारचा ह्याचं सोशल मीडियावरती जास्त हे न करता मी रोज, आता मला मागाशीच भीमाशंकरहून फोन आला होता, तिकडं एका ॲक्सिडेंटची केस होती, तर ते पण आम्ही सॉल्व केली. तर हे मला लहानपणापासूनच आवड आहे आणि हे कार्य मी अविरत करीत राहील. अनेक समस्या आहे प्राण्यांच्यासुद्धा, परंतु कसं आहे त्यांना बोलता येत नसल्यामुळं त्यांची बाजू ते मांडू शकत नाहीत. आज तुम्ही पाहत असाल की मंचर किंवा मंचरसारखी जी जी शहरं आहेत त्या शहरांमध्ये भटके श्वान यांची संख्या वाढत चालली, परंतु समस्या दिसते, परंतु समस्येच्या मुळात जाऊन अभ्यास करण्याचा कुणी जास्त प्रयत्न करत नाही. तर आज आपण जी बिबट्यांची समस्या पाहतोय त्या बिबट्या कुठंतरी ह्या गोष्टीला पण कारणीभूत आहे. तुम्ही पहा की ग्रामीण भागात तुम्ही गेलात तर तिथली लोकं सांगतील की आमच्या गावामध्ये चार कुत्री होती, दहा कुत्री होती, ती आज दिसत नाही. असं झालेलं आहे की ते जे श्वान आहेत ते एकतर बिबट्याला बिबट्याच्या हल्ल्यात बळी पडलेत किंवा ते शहरी भागाकडे पळून आलेत.
कारण शहरी भागाकडे बिबट्याचा वावर कमी असतो, तर त्याच्यामुळं ते त्यांचा जीव वाचवण्यासाठी आले आले तर आता अशी यंत्रणा उपलब्ध नाही की त्यांना, किंवा कायद्यातही नाही की त्यांना आम्ही पकडून डायरेक्ट कुठेतरी जंगलात सोडू शकतो, कारण असे कुठले सरकारी अधिकारी पण करणार नाहीत. मग अशा परिस्थितीत आम्ही असं केलं की ह्या श्वानांसाठी त्यांचं रेबीज लसीकरण हे मी स्वतः पाठपुरावा करून नगरपंचायतच्या माध्यमातून त्यांचं रेबीजचं लसीकरण केलं. त्याच्यानंतर त्यांची संख्या वाढू नये यासाठी त्यांचं निर्बीजीकरण म्हणजे नसबंदी, स्टेलरायझेशन हे केलं. आणि ह्याचा फायदा असा झाला की त्यांची आता जी उत्पत्ती होण्याची जी संख्या आहे ती फार कमी झाली. मग आता पुढचा विषय असा आहे की ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आता हे जे राहिलेले डॉग्स आहेत तर यांच्यासाठी आम्ही एक आश्रय केंद्र, निवारा केंद्र लवकर सुरू करणार आहे आणि मनसरमधील सर्व डॉग्स जे आहेत अतिरिक्त झालेले ते सर्व डॉग्स या ठिकाणी कॅच करून त्यांच्या शेल्टरमध्ये ठेवणार आहोत आणि त्यांची तिकडे राहण्याची खाण्याची व्यवस्था, त्यांचं आरोग्य व्यवस्था सर्व त्या ठिकाणी पाहण्यात येईल.
अ, तुम्ही निवडून आल्यानंतर पहिल्यांदा कोणतं काम हातात घेणार, पहिल्यांदा काय काम कराल?
निवडून आल्यानंतर सर्वात पहिलं तर ड्रेनेजच्या काही समस्या आहेत त्या प्रामुख्याने हातात घेणार आहे. आणि ज्या मूलभूत मोठमोठी जी कामं आहे ती होतीलच, परंतु मूलभूत समस्या अशा आहेत की ज्या नळ कनेक्शनचे, कमी दाबाचं पाणी येणे काही ठिकाणी, त्याचप्रमाणे ड्रेनेज असतील, रस्त्याच्या काही समस्या आहेत, या प्रामुख्याने घेतल्यानंतर प्रामुख्याने आपल्या मी मगाशी सांगितलं शेल्टरचं काम हे प्रामुख्याने घेऊन हे काम सहा महिन्याच्या आतच मी नगर आता ते काम कसं करायचं, त्यासाठी कसा फंड आणायचा किंवा त्याच्या मागचं का, ते सर्व गोष्टींचा माझा स्टडी झालेला आहे, त्या पद्धतीने मी ते करणार आहे.
आता हे सगळं झालं, तुम्ही मतदारांना काय आव्हान कराल?
की आज आम्ही ज्या पॅनलमधून, ज्या युतीमधून उभे आहोत त्याच्यामध्ये माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, त्याचप्रमाणे माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे दमदार आमदार आमचे मार्गदर्शक महेशदादा लांडगे, त्याचप्रमाणे सर्व असे नेते ह्या सर्व युतीचे मार्गदर्शक किंवा सर्व आमचे प्रेरणास्थान राहिलेले आहेत की ह्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये मंचर गावामध्ये खऱ्या अर्थाने विकास होईल. आणि खऱ्या अर्थाने फक्त विकासच नाही तर सामाजिक सलोखा आणि त्याचप्रमाणे शैक्षणिक किंवा इतर सर्व गोष्टींमध्ये खूप डेव्हलपमेंटचे असे विषय आहेत की ते विषय मार्गी लागतील. त्याच्यामुळं नागरिकांनी अशा ठिकाणी मतदान केलं पाहिजे की ज्या ठिकाणी गाव पुढे जाईल आणि कुठेतरी जबाबदार नेते त्या गोष्टींच्या मागे आहेत असं मला वाटतं. तिला अ, भरघोस मताने कमळ आणि घड्याळ या चिन्हावरती मतदान करून भरघोस मतांनी आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करा. आणि यावेळी पहिल्यांदाच सर्व ह्या पाच प्रभागातील नागरिकांना कमळ या चिन्हावरती मतदान करण्याची संधी येत आहे. तर ही संधी नक्कीच या संधीचा सगळ्यांनी सोनं करून दाखवा. कमळ लक्ष्मी कमळावर बसून येते, तर कमळ या बटनावरती नक्कीच तुम्ही शिक्कामोर्तब करा अशी मी या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
नक्कीच आपल्याला दिसलं की हा मुरबी राजकारणी दिसतो. त्याचं कारण असं आहे का यांनी स्वतःसाठी मत माग न मागता पाचही उमेदवारांसाठी मतदान करावं असं आवाहन केलेलं आहे. एक भारतीय जनता पार्टीचा चेहरा म्हणून महेश थोरात हे समोर आलेले आहेत. अ, प्रभाग क्रमांक सातमधून ते भाजपचे उमेदवार आहेत. अमोल जाधव, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.